नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Y C M O U मुक्त विद्यापीठ यांचे बी ए प्रथम वर्षाकरिता जे विषय आहेत ते कोणते आहेत ते आपण या विषयामध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना याबद्दल शंका आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे की बी ए प्रथम वर्षाकरिता कोणकोणते विषय असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहू शकता या इथे प्रथम वर्ष बी ए यासाठी अभ्यासक्रम दिलेला आहे आणि त्याची महत्त्वाची सूचना आपल्याला या इथे दिलेली आहे. एकूण छत्तीस श्रेयांकांमधून पुढील सहा अभ्यास पुढील सहा अभ्यासक्रम आहेत. प्रत्येक अभ्यासक्रम सहा श्रेयांकाचा असून हे सर्व अभ्यासक्रम सक्तीचे आहेत, म्हणजेच अनिवार्य आहेत. मित्रांनो, आपल्याला प्रथम वर्षाकरिता विषय जे आहेत ते निवडता येणार नाही आहेत, आपल्याला जे ठरलेले विषय आहेत तेच घ्यायचे आहेत. तर ते कोणते विषय आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिला विषय आहे स्वयं अध्ययन कौशल्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम, त्याचा सब्जेक्ट कोड आहे O P N one zero one. विषय क्रमांक दोन आहे मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम, त्याचा सब्जेक्ट कोड आहे M A R one zero two. विषय तीन आहे हिंदी व इंग्रजी या भाषांचा अधिष्ठान अभ्यासक्रम, याचा सब्जेक्ट कोड आहे H N one zero one. त्यानंतर विषय क्रमांक चार आहे सामान्य ज्ञान व सामाजिक जीवनाचा अधिष्ठान अभ्यासक्रम, याचा विषय कोड आहे जी के एन एकशे एक. त्यानंतर विषय क्रमांक पाच आहे सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम, याचा विषय क्रमांक आहे एस ओ सी एकशे एक. आणि सहावा शेवटचा विषय आहे मानवविज्ञानचा अधिष्ठान अभ्यासक्रम आणि याचा विषय क्रमांक आहे एच यू एम एकशे एक. तर मित्रांनो, हे सहा विषय जे आहेत ते आपल्याला बी ए प्रथम वर्षाकरिता असणार आहेत आणि हे सक्तीचे आहेत, अनिवार्य आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पाहिलेले आहे की Y C M O U मुक्त विद्यापीठ यांचे बी ए प्रथम वर्षाकरिता कोणते विषय असणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.